परंतु काही लोकांचं मानसिक मानसिक संतुलन जे आहे ते खराब झालेलं आहे. आता वैशालीताईंनी, मी आधी प्रवेश केला, नंतर वैशालीताईंनी प्रवेश केला, त्यावर काही लोक ते पण आवडत होते. हे सगळे माझे वाढवलेले हा? आणि यांच्या जीवावर ते संघटना चालवत आहे. आणि आपल्याला इकडे भारतीय जनता पक्षामध्ये म्हणतात की वैशालीताईला घेतलं, भाऊंना घेतलं. अरे बाबा, ज्याला कारण नसतं त्याला राजकारण म्हणतात.
आमदार आदरणीय दिलीप भाऊ, पहिल्यांदा स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये भारताच्या बजेटपेक्षा जास्त जीएसटी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात गोळा झाला. आणि जेव्हा हे जीएसटी यायला लागला, आता मला सांगा, जीएसटी मा कंबर कोण म्हणून मोठा असं गुन्हा ना हो, गरीब काय कंबर पूर्ण जीएसटी मा काहीच नाही. आपला तर फार खालीचा वाटा आहे ना. मोठ्या लोकांचा जीएसटी मध्ये जे काही झालं, आपण एक कोटी गाडी घेतली, एक कोटीची गाडीवर छत्तीस टक्के होतं. आपली गाडी किती नाही, पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, पाच लाख गाडी. सामान्य माणसाला जीएसटी मुळे त्रास झाला नाही. उलट जीएसटी मधून गोळा झालेला जो पैसा आहे त्याच्यामुळे जास्तीत जास्त विकास कामे झाले. तुम्ही बघताय भाऊ, दरवेळी तुम्हाला दोन कोटी रुपये मिळायचे आमदारांनी दिले. किती गावांचे काम व्हायचे? दहा गावांचे. आता झाला नगरसेवक पाच दहा कोटी काम करता का? खरं काय कुठे हे का होऊ शकलं? हे का होते? कारण विकास कामांची जी योजना आहेत, सगळे सिंगल रस्ते डबल होऊन गेले, डबल रस्ते फोर लेन होऊन गेले. बघताय की तुम्ही चाळीसगाव रस्ता कसा होऊन गेला, bhadgaon पाचोरा कसा होऊन गेला, डांबर न होता कॉन्क्रीट न होणार. म्हणजे दररोज बघा तुम्ही तुमच्या गावांमध्ये बघा, सगळ्या ओपन स्पेस का कॉन्क्रीट होऊ शकतात.